Pune तिथे काय उणे. जो वारसा पुण्याला सांस्कृतिक व ऐतिहासिक वास्तूंचा लाभलाय तसाच खाद्य संस्कृतीचाही. काही ठिकाणं अशी असतात जी उगाचच पन्नास साठ वर्ष नाही चालत, तर त्यामागे असते कष्ट, मेहनत, खाद्यपदार्थांमध्ये उतरलेली चव आणि प्रेम. पुण्यातला लक्ष्मी रोड व आजूबाजूचा परिसर प्रसिद्ध आहे खरेदीसाठी व इथल्या आसपासच्या परिसरात तुम्हाला शॉपिंगची प्रेरणा देणारी काही ठिकाणं घेऊन आलोय फूड व्लॉगच्या माध्यमातून. मी श्रीकांत भुजबळ म्हणजेच AaplaShri आपलं अजून एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि अजून चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन ऑन करा. नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. सकाळ सकाळी बाणेरवरून निघालो थेट बाजीराव रोडला. शनिवारचा दिवस आणि उत्तम वातावरण होतं आणि थेट पोचलो श्री वाडेश्वर भुवन येथे. डायरेक्ट जाऊन लाईनला उभाच होतो तेवढ्यात इडलीची ही मनमोहक प्रिपरेशन दिसली. इथे अगदीच दहा टेबल असून रस्त्यालगतच हे वाडेश्वर भुवन आहे. मेनू कार्डवरचे मोजके पाच सहा पदार्थ सांगत होते, जास्त विचार करू नका कारण वेळ कमी आहे.
आता आपण बसलोय बाजीराव रोडच्या श्री वाडेश्वर भुवन इथला ब्रांच. बरीच गर्दी होती. वेटिंग नंतर आता जागा मिळाली फायनली. आणि आम्ही सांगितलं आता मसाला डोसा आणि थालीपीठ. अं, तर इथं कसं आहे की उत्तप्पा नाही मिळत, उत्तप्पा फक्त रविवारी मिळतो. आम्ही आज सॅटर्डे, तर मसाला डोसा घेतला आणि मला थालीपीठ ट्राय करायचं. तर अं, ते आल्यानंतर बघूया आपण त्याची टेस्ट कशी आहे. आणि अं, शनिवारी इथं साबुदाणा खिचडी पण मिळते. अमूलचं बटर मिळालं आपल्याला थालीपीठ सोबत. थोडंसं बटर टाकूया. दही आहे आणि एक चटणी आहे, खोबऱ्याची चटणी दिसते. खाऊन बघूया आपण. गरम गरम थालीपीठ खायला मजा येते. म्हणजे आज मन प्रसन्न होऊन जाणार आहे एका जुन्या ठिकाणी. म्हणजे आज दिवसभर लक्षात राहणार की आपण सकाळ सकाळी नाश्ता वाडेश्वर भुवनला गेला. खूपच असं मस्त आहे. दही थोडंसं गोडसर आहे, पण चटणीसोबत थालीपीठ खूपच छान लागतं. ऑसम. आणि आलाय मसाला डोसा. मसाला डोसा सोबत सुद्धा चटणी मिळाली आपल्याला. आतमध्ये आहे ट्रॅडिशनल आपली पिवळी बटाट्याची भाजी आणि क्रिस्पी असा डोसा.
वा, क्रिस्पीनेस आहे, बटाटा एकदम साधा आहे, मस्त आहे. आणि चटणी सोबत अजून मजा येते. दोन्ही आयटम खूप आवडले आणि त्या बाकी साबुदाणा खिचडी वगैरे पण तुम्ही खाऊ शकता.
मस्त आहे. डोसा आवडला मला, खूपच क्रिस्पी आहे आणि एकदम ऑथेंटिक खाल्ल्यासारखं वाटतंय, छान आहे.
दोन चहा, चहा दोन.
ऑर्डर आली ना त्याला थालीपीठ मला थोडंसं जाड वाटत होतं, पण ज्यावेळेला मी खाल्लं एवढं सॉफ्ट आणि मस्त होतं ना, खूप छान होतं. आणि डोसा खूप कमाल आहे, कमाल. म्हणजे असा डोसा म्हणजे खूप साधा आहे, सांबर नव्हतं, मसाला होता, बटाटा होता फक्त आणि चटणी होती. एवढा भारी डोसा, म्हणजे आज दिवस दिवसाची सुरुवात खूप छान झाली. आणि आता चहा घेतला. अं, अजून एक डोसा खायची इच्छा होती, पण पुढे पण खायचंय, त्याच्यामुळे मी डोसा नाही मागवत, नाही तर डोसा खूपच असतो. कधी आला बाजीराव रोडला वाडेश्वर भुवन, मस्त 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 असं पोट भरून नाश्ता झाला आणि चहा कप मध्ये खूप दिवसांनी पितो. सुरेख सुरेख. ट्रॅडिशनल कप मध्ये पहिला चहा मजाच वेगळी.
चहाची किंमत मला जरा महागच वाटली आणि बशीमधून चहा प्यायची अगदी काही वर्षानंतर खूप मजा आली. मस्त फुल ऑन पेट पूजा करून निघालो खरेदीला. खरेदी करताना पायाला काही आराम मिळत नाही आणि खाल्लेले पदार्थ आपोआप पचायला जिरायला सुरुवात होते. साडे अकरा वाजले व थेट धावत पळत गेलो प्रभा विश्रांती गृहला आणि पुण्यात राहून वेळ न पाहिल्यामुळे अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी दिसलं ते शटर खाली गेलेलं. मग काय, दुसरा ऑप्शन ट्राय करायला गेलो. नारायण पेठेमध्ये आलो पावगी यांचे स्नॅक सेंटर या ठिकाणी. इथे एका छोट्या ट्रॅडिशनल दुकानात आपल्याला पार्सलचीही सुविधा मिळते आणि मेनू कार्ड बघतच होतो, पण लक्ष मात्र इथे समोर ठेवलेल्या पदार्थांवर जात होते. विशेष म्हणजे रोल, बर्गर, पॅटीस, सँडविच, करंजी व हॉटडॉग असे ताजे पदार्थ बघून तोंडाला पाणी सुटायला लागले. इथे फक्त आणि फक्त कॅश स्वीकारली जाते. व्हेज बर्गर, पनीर रोल व खास करून मका पॅटीस मला विशेषतः आवडले. मका पॅटीसचा वरचा क्रिस्पी लेअर ब्रेक करून दिलेल्या चटणीत बुडवून जेव्हा पहिला घास तोंडात जातो तेव्हा कुरकुरीत, खमंग, गरमागरम टेस्टी पॅटीसची अगदी चव वेड लावून जाते. म्हणजे कॉम्बिनेशन उत्तम जुळवूनही दोन पॅटीस मनतृप्त करून टाकतात व बायकोनं पण त्याला दुजोरा द्यायला सुरुवात केली. इथले चिप्स नेहमीप्रमाणे घेतले व कॅश पेमेंट केले. इथे कोकमही दिसत होता व हायजीन बाळगलेले पदार्थ सुद्धा. त्याच्यावर पुन्हा एकदा नजर मारली आणि तुम्ही बाहेरून हे शॉपवर नजर मारा. पुढचा स्पॉट जो सदाशिव पेठेतला आहे तो म्हणजे अंबिका सँडविच. सँडविचचे खूप वेगवेगळे प्रकार मेनू कार्डवर दिसत होते आणि सिलेक्शनला पण तेवढंच अवघड जात होतं. शेवटी शिक्कामोर्तब झाला पुणेरी व्हेज चीज ग्रिल्ड सँडविचवरती.
तर अ, अजून एक ठिकाण ज्यावेळेला लक्ष्मी रोडला आपण येतो, सदाशिव पेठेमध्ये मी आता, आणि इथं आल्यानंतर आम्ही एक नेहमी सँडविच खातो. अ, मागं बघू शकता अंबिका सँडविच. आणि आता आपण पुणेरी veg cheese grill sandwich order केले. बघूया, दोन्ही ऑप्शन आहेत, तुम्ही पार्सल पण नेऊ शकता आणि इथं पण खाऊ शकता. आता बघूया सँडविचची टेस्ट कशी आहे. मला तर ते नेहमी आवडतं. तुम्ही कधी आला तर व्हिजिट करा. आता सँडविच बघूया कसं आहे ते. तर अंबिका सँडविच खायला आलो आपण अ, सदाशिव पेठेमध्ये आणि हे सव्वा बारा वाजता चालू होतं. अ, आम्ही आलो होतो सव्वा बारा वाजता, त्यांनी नुकतंच चालू केलं होतं, मग परत पंधरा वीस मिनटं फिरून माघारी आलो. आता मी बघा पुणेरी veg cheese grill sandwich order केलं आणि हे बघू शकता फुल्ली लोडेड आहे. टोमॅटो आहे, काकडी आहे, अ, त्याच्यानंतर बाकीचे सगळे स्टफ दिसते आपल्याला आणि फुल्ली लोडेड सँडविच आहे. अ, त्यांनी एका साईडला सॉस पण दिलेला आहे. खाऊन बघूया एक बाईट. स्पायसीनेस, चीज, बाकीच्या गोष्टी सगळ्या प्रॉपर प्रमाणात आहेत आणि हे सँडविच मस्ट आहे. ह्या भागामध्ये आलो तुम्ही, हे सँडविच खाल्लंच पाहिजे आणि गरम गरम सँडविच खाल्लं मजा येते. यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे सँडविच आहेत. मी तुम्हाला मेनू कार्ड दाखवतो, अं, त्याच्या प्राईस दाखवतो आणि <clears throat> काही आलं या साईडला तर सँडविच नक्की खावा, खूप छान सँडविच.
खूपच छान आहे टेस्ट, खूपच अप्रतिम अप्रतिम टेस्ट आहे. पुणेरी चीज सँडविच घेतलेलं आम्ही. हम्म, मला थोडंसं स्पायसी वाटतंय. टेस्ट खूप छान आहे, पण मला थोडंसं स्पायसी वाटतंय. नॉर्मल जे सँडविच खातो ना आपण बाहेर, त्याच्यापेक्षा याची टेस्ट थोडीशी स्पायसी आहे.
आणि आता गरमीत फिरून लक्ष्मी रोडला बुधवार पेठ इथलं कावरे कोल्ड्रिंक्स दिसलं आणि जिना चढून वर जाऊन बसलो. मेनू कार्डचा कलरच आंबा कलर होता, म्हणलं आज सगळे पदार्थ आंब्याचेच झाले पाहिजेत. वरती प्रशस्त जागा होती आणि बसायला पण सगळे टेबल फुल होते. अजून गरमी चालूच होतीये, पण लोकांना पाहून सगळं समाधानी वाटत होतं. मोठा मेनू कार्ड यांनी भिंतीवर लावलेला होता व सुरुवात केली आम्ही मँगो मस्तानी पासून.
आणि आता शॉपिंग करता करता बायकोचं पोट भरलं आणि खाऊन खाऊन माझं, आणि ऊन लागतंय, टोपी घातली होती, खूप जास्त ऊन आहे, म्हणलं काहीतरी थंड खावं म्हणून आलो कावरेला. कावरेची ही खूप मोठी ब्रांच आहे आणि वरती बसलो आणि सुरुवात करतोय आता <clears throat> mango मस्तानीपासून. सुजाता मस्तानी मी खाल्ली आहे, मँग कावरेची मँगो मस्तानी पहिल्यांदाच खातो, तर आपण टेस्ट बघूया. ओरिजिनल फ्रेशनेस आहे आणि ओरिजिनल मँगो लागतो, मस्त आहे. यांचा एक अजून मस्त आयटम आम्ही मागवला, फ्रूट किंग, तो आल्यानंतर आपण बघूया. पण ही मस्तानी तरी मला आवडली. मी आता हाफ घेतले, त्याच्यामध्ये फुल मस्तानी पण मिळते.
हे आईस्क्रीम मी तरी पहिल्यांदा पाहिले होते व दिसायला अगदीच सुंदर दिसत होते, पण हे लवकर वितळतं म्हणून ऑर्डर आलं की लगेच त्याच्यावर तुटून पडावं लागतं.
आता तो आयटम आलाय ज्याची वाट बघत होतो, तो म्हणजे हा फ्रूट किंग. वरती मँगो आईस्क्रीम दिसतोय, मध्ये मला व्हॅनिला दिसतोय, खाली परत मँगोचे दोन बेस आहेत आणि खाली बघा पल्प आहे, पल्प मँगो पल्प दिसतोय हा. तर याला फ्रूट किंग म्हणतात कारण हा फ्रूटचा खूप सारा फ्लेवर आणि हा व्हॅनिला आईस्क्रीम आपण खाऊन बघूया. मस्ट ट्राय आयटम काय आहे हे पहिल्या घासाला कळलं. अं, जो ओरिजिनल फ्रेशनेस आहे याचा खूप छान आहे फ्रूटचा. Definitely must try ice cream. Ice cream जास्त मला आवडत नाही, पण आजपासून ह्या भागात आलो तर हे आईस्क्रीम नक्की खाणार आहे.
नॉर्मली आपण आईस्क्रीम खाल्ल्यावर असं अ, चिकट चिकट असं अ, वाटतं आपल्याला खाल्ल्यावरती, पण हे खाल्लं ना एकदम ओरिजिनल असं वाटतंय. खूपच मस्त.
मस्तानी कशी वाटते?
हो, मस्तानी पण छान आहे, आवडली मला मस्तानी पण.
मस्त आहे कावरे.
हो. आणि बाहेर आपण आईस्क्रीम पार्लरमध्ये आईस्क्रीम खातो ना, तर ते असं राऊंड शेपमध्ये असतंय, तर हे स्क्वेअरमध्ये फार क्यूट वाटतंय आईस्क्रीम खायला. मस्त आहे, मला खूप आवडलं.
दिसायला तर खूप छान आहे, टेस्टला त्याच्यापेक्षा भारी, खूपच भारी.
हो, टेस्टला पण खूपच सुंदर आहे, खूप ऑसम आहे. खरंच ट्राय केलं पाहिजे.
मला मस्तानी पण आवडले,
मी आईस्क्रीम शौकीन नाही आहे, बट हे खाऊन अं, खूप आवडलं मला आईस्क्रीम.
मला मस्तानी पण खूप जास्त आवडले. आणि म्हणजे सुजाता मस्तानी खातो नाही मी, आता इकडच्या भागात आलो कावरे मस्तानी पण आता माझी फेवरेट झाली.
शॉपिंगच्या पिशव्या कॅरी करून व फिरून शॉपिंगची बायकोची इच्छा तर पूर्ण झाली, पण माझ्या डोक्यात होतं प्रभाला जाऊन वडा खायचा. दुपारी न भेटलेला वडा मग काय, थेट पोचलो प्रभा विश्रांती गृहाला. त्यांचा टाइम तर पाहूनच घ्या, नाहीतर माझ्यासारखं परत माघारी यावं लागेल. भिंतीवर लावलेले मेनू, इथला अँबियन्स आणि वर्षानुवर्ष खाद्य संस्कृती जपलेली परांजपे फॅमिली पाहून आता पदार्थ चाखण्याची उत्सुकता शिगेला पोचली. आणि मग काय, ऑर्डर केला वडा सॅम्पल.
समोर प्लेटमध्ये आलेला कुरकुरीत खुसखुशीत वडा, त्याच्यासोबत सॅम्पल आणि आम्ही मागितलेला सिंगल साबुदाणा वडा. वडा उघडला व बटाट्याच्या भाजीचा जो काही सुगंध आलाय ना, काय सांगू मी. सॅम्पल सोबत एक बाईट घेतला आणि अक्षरशः वेड लावलं. खरं सांगू, असा वडा खरंच मी कधी चाखला नाहीये. आणि त्यात जे सॅम्पल आहे ना, हेच त्याला चार चांद लावतं. साबुदाणा वडा जो की खरंच सिंगल होता, कारण ना चटणी ना सॅलड. साबुदाणा वडा उघडला आणि बाहेरून आतून व्यवस्थित शिजलेला साबुदाणा दिसला, जो की इतर ठिकाणी थोडासा कच्चा असतो. साबुदाणा वड्याचा एक बाईट घेऊन अगदी आनंदित झालो. खरंच ना चटणीची गरज ना सॅलेडची. फक्त एकच गोष्ट की साबुदाणा वडा थोडासा गार आला होता. बटाटा वडा इतका भारी होता की कांदा, कोथिंबीर, लिंबू, ब्रेड येईपर्यंत जवळपास वडा आम्ही संपवतच आणला. मोजके पण अप्रतिम आयटम्स व पदार्थांची जपलेली चव हेच या ठिकाणाचं आकर्षण वाटत होतं. आमच्यासमोर एक आजोबा बसले होते. ते आले, त्यांनी ऑर्डर केलं आणि ते एकटेच खाऊन निघून पण गेले. यावरून आपण एका अशा जुन्या आणि वेगळ्याच ठिकाणी आलोय याचं फील मला यायला लागलं होतं. अजून काही ठिकाणे व प्रतिक्रिया कळवत राहा. तोपर्यंत राम राम.